शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आंदोलनाला यश आलं असून स्थानिक प्रतिनिधी आणि मनपाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य नगरोत्थान योजनेतून निधी मंजूर करत वाखारकर नगर पेट्रोल पंप ते मार्केटपर्यंतच्या रस्ते कामाला सुरुवात करण्यात आली आहे. रस्ता काम करत असताना निकृष्ट दर्जाचं काम खपवून घेतलं जाणार नाही असे खडे बोल देखील सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिका अभियंत्यांना सुनावत सदर रस्ता करताना भ्रष्टाचार आणि रस्त्यावर खड्डे पडल्यास संबंधित अधिकारी आणि ठेकेदाराविरोधात न्यायालयात जाण्याचा इशारा देण्यात आलाय.
नागरिकांनो, या रस्त्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे गेल्या 15 ते 20 दिवसा पहिले आंदोलन केलं होतं. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असलेल्या पक्षाच्या काळात या रस्त्याची भिकारचोट आणि अत्यंत दयनीय अवस्था झाली होती. पण आमच्या आंदोलनामुळे हा रस्ता मंजूर झाला. ओगले रावसाहेब आणि उपायुक्त शोभाताई बाळुस्कर यांच्या दालनात आम्ही शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठक झाली. तरी आम्ही या ठेकेदाराला आणि त्यांच्या रावसाहेबाला आणि जे कोणी RR brothers आहे यांनी काम घेतलंय त्यांना सांगतोय, हा रस्ता इस्टिमेटनुसारच झाला पाहिजे, त्याच्यात कॉम्प्रोमाइज नको. 5 वर्षाची गॅरंटी, 5 वर्षाची गॅरंटी नाही थांबतो तुमचं. 5 वर्षाच्या गॅरंटीमध्ये रस्त्यावर खड्डा पडला नको आणि याच्यावर डबल टिबल रे येणार आहे, त्याच्यावर मोठी खडी येणार आहे, मुरुम येणार आहे आणि मग डांबर येणार आहे, असं आम्ही तुम्हाला सांगतो. इस्टिमेटनुसारच काम झालं पाहिजे, अन्यथा आम्ही तुमच्यावर काय तुमचे जे रावसाहेब असतील आणि तुमचे जे कोणी RR ब्रदर्सवाले असतील त्यांना इथं या व्हिडिओद्वारे सांगतोय, तुम्हाला पण सांगतोय, हे रस्त्याचं काम मध्ये कॉम्प्रोमाइज नको. हे रस्त्याचं काम इस्टिमेटनुसारच झालं पाहिजे, अन्यथा आम्ही तुम्हाला न्यायालयात म्हणून कायदेशीर कारवाई करू. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं मागणी आहे. आणि हा रस्ता फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या चंद्रशेखर आझाद नगरच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, स्थानिक शिवसैनिकांनी आंदोलन केल्यामुळे.
यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक बाबू पटेल, मिलिंद मुंदडा, सेनेचे उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी, आबा भडांगे, पंकज भारसकर, मनोज शिंदे, बाळू शेंडगे, सागर निकम, गौरव पाटील, सागर साळवे, भरत चौधरी, ज्योती चौधरी, विलास खेमनार आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.